नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या म्हणी आहेत ना, त्या राजकारणातील लोकांना किंवा परिस्थितीला तंतोतंत लागू पडतात. आता एक म्हण आहे, ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला. चांगले नाही पण वाईट गुण आपण आत्मसात करतो. आता राजकारणातले दोन भाऊ, एक सकाळी सकाळी येणार, याच्यावर त्याच्यावर टीका करणार, मग दिवसभर त्यांच्या वक्तव्याची चर्चा होणार. आणि एखाद दिवशी जर हे महाशय आले नाही तर मीडियावाल्यांना काही करमत नाही, कारण खमंग बातमीच मिळत नाही. आता याच खासदार भावाचा आमदार भावाला पण त्यांचा गुण लागलेला आहे. sanjay raut यांचे भाऊ आमदार सुनील राऊत यांनी एक अजबच विधान केलंय. महाकुंभमेळ्यातील संगम स्नानावरून गरळ ओकण्याचं काम या सुनील राऊत यांनी केलंय. याशिवाय त्यांना काही येतच नाही. आता जर तुम्ही नीट बघितलं, म्हणजे थोडं निरीक्षण केलं तर एक गोष्ट लक्षात येईल. जेव्हा जेव्हा uddhav thackeray आम्ही आमचं हिंदुत्व सोडलं नाही, आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे ओरडून सांगतात, म्हणजे जनतेला सांगतात असं म्हणण्यापेक्षा कदाचित स्वतःला आठवण करून देतात असं म्हटलं तर योग्य राहील. तर स्वतःला आणि पक्षातील लोकांना ते आठवण करून देतात तेव्हा तेव्हा त्यांच्याच पक्षाचे लोक असं काहीतरी विधान करतात की त्यांच्या हिंदुत्वाचा बुरखा टराटरा फाटतो. ते स्वतःच दाखवून देतात की मी खोटा बुरखा घातलाय. आता काही दिवसांपूर्वी आम्ही हिंदुत्वाचे कैवारी आहोत, आमचं हिंदुत्व वेगळं आहे हे दाखवताना Uddhav ठाकरेंनी RSS वर टीका केली. RSS म्हणजे वाळवी आहे असं ते म्हटले. यावरचा व्हिडिओ मी केलेला आहे. आणि आता त्यांच्याच पक्षाचे आमदार यांनी त्यांच्या विचारांची वाळवी दाखवून दिली. हिंदू धर्म, परंपरा याबद्दल काहीतरी वेडवाकडं बोलल्याशिवाय यांना चैनच पडत नाही. आणि त्यात तर हे sanjay raut यांचे भाऊ, मग तर त्यांच्याकडून वेगळी अपेक्षा काही करायलाच नको. प्रयागराज महाकुंभ पर्वामध्ये कोणीही जाऊ नका आणि प्रयागराजमधील गंगा नदीतील पाण्यातील पाप माझ्या अंगाला चिकटतील म्हणून मी पाण्यात डुबकीच मारली नाही, असं अजब विधान सुनील राऊत यांनी केलंय. विक्रोळीतील कन्नमवार नगर इथे आयोजित केलेल्या मिसळ महोत्सव कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलं. महाकुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी प्रयागराजला गेलो होतो. मुंबईत आल्यावर लोकांनी मला नमस्कार केला, लोक माझ्या पाया पडायला लागले. ते असं म्हणाले की मी 2 दिवस प्रयागराजमध्ये मजा घेत होतो, कुणी किती पापं धुतली हे पाहत होतो आणि लोकांना ही पापं धुताना पाहिल्यावर ती पापं माझ्या अंगाला चिकटतील की काय असं मला वाटलं, त्यामुळे मी तिथे स्नानच केलं नाही, मी त्या पाण्यात डुबकीच मारली नाही आणि मी तसाच घरी परतलो, असं सुनील राऊत म्हणाले. ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
आल्या काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले.
मी प्रयागराजला होतो का आजच आलो मुंबईत सकाळी. 2 दिवस प्रयागराजची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा, आपलं आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे.
आता त्यांच्या या अशा विधानाला काय म्हणावं हा एक प्रश्नच आहे. एक प्रकारे तुम्ही कुंभमेळ्याची, लोकांच्या श्रद्धेची खिल्ली उडवली. मुळात तुम्हाला जर स्नान नव्हतं करायचं तर गेलातच कशाला? काय मजा बघायला? आणि इतरांच्या पापाबद्दल का बोलता? म्हणजे तुम्ही खूप धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहात का? तुम्ही कधी काही पापं केलीच नाही, टीका केली नाही, खूप स्वच्छ आहात, अगदी नाकासमोर चालणारे, असं काही आहे का? नाही ना? कारण कोणीच माणूस तसा नसतो. मग इतरांच्या पाप पुण्यावर बोलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? लोकांनी धुतलेली ती पापं आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण स्वच्छ, निष्ठावंत आणि प्रामाणिक आहोत. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंवर आणि शिवसेनेवर असलेल्या निष्ठेवर कुठे काही गालबोट लागू नये म्हणून मी तिथे प्रामाणिकपणे गेलो, पाहून आलो. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे तिकडे कोणी जाऊ नका, अजिबातच जाऊ नका, तिकडे काही नाहीये, असं सुनील राऊत म्हणाले. म्हणजे हे स्वतःला निष्ठावंत असं म्हणवतायत. मग एकीकडे आम्ही हिंदू, हिंदुत्ववादी म्हणून तुमचे पक्षप्रमुख ओरडून सांगतात आणि दुसरीकडे तुम्ही हिंदू संस्कृती, परंपरा, धार्मिक श्रद्धा यावर बेताल वक्तव्य करत फिरता. निदान तुमचे पक्षप्रमुख सांगतात आम्ही हिंदुत्ववादी आहोत याचा तर मान ठेवा, का त्यांनाच खोटं पाडता? म्हणजे ही तुमची निष्ठा. सुनील राऊत यांच्या या वक्तव्यावर भाजपने सुद्धा आता टीका केली आहे. congress आघाडी केल्यापासून हिंदू समाजाची मतं उद्धव ठाकरेंना मिळणं बंद झाली आहे. त्यामुळे उबाठा गटात हिंदू धर्माचा अपमान करण्याची स्पर्धाच दिसून येते. भाजप महाराष्ट्र या अकाउंटवरून हा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलाय. वारंवार हिंदूंच्या भावनांना आव्हान देण्याचं काम करणाऱ्या उबाठा गटाला हिंदू समाज कधीही माफ करणार नाही असंही म्हटलंय. म्हणजे ते congress चे नेते कुंभमेळ्यात स्नान करून गरिबी दूर होणार का असं म्हणतात, कोणी म्हणतं त्यात मृतदेह टाकलेत. अशा वेळी खरं म्हणजे उबाठा गटाने ना विरोध करायला पाहिजे, पण तुम्ही काय करताय तर त्यांच्या सुरात सूर मिसळताय. congress वर टीका करण्याची तुमच्यात हिंमत नाही, पण मग कुंभमेळ्यावर का टीका करताय?
कुंभमेळा हा हिंदूंचा एक मोठा धार्मिक सोहळा आहे. अनेक लोकांच्या श्रद्धा, आस्था तिथे जोडलेल्या आहेत. त्यांच्या भावना का दुखावतात? म्हणजे तुम्हाला नाही ना स्नान करायचं, नका करू, इच्छा नसेल तर जाऊ नका, पण हिंदूंच्या भावनांची खिल्ली का उडवतात? प्रयागराजमधला हा जो कुंभमेळा आहे तो आता शेवटच्या टप्प्यात आलाय. म्हणजे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या कुंभमेळ्यात उपस्थिती लावली आणि त्रिवेणी संगमामध्ये पवित्र स्नान केलं. एका अर्थाने या सगळ्यांची तुम्ही खिल्ली उडवली, सगळ्या भाविकांच्या भावना दुखावल्या. हज यात्रेवर तुम्ही बोलाल का? नाही ना? मग आपल्याच धर्माविषयी का उलटसुलट बोलता? कोणत्याही धर्माच्या श्रद्धा, आस्था हा प्रत्येकासाठी महत्त्वाचा विषय असतो. आज कोट्यावधी भाविक प्रयागराजमध्ये आलेत, जगभरातून भाविक आले, त्यांची मजा बघायला तुम्ही तिथे गेलात. अहो, तुम्ही मानत नसाल तरी आदर करणं ही जबाबदारी आहे ना. अर्थात उबाठाच्या कोणालाही हे सांगून तर काही पटणार नाही आणि हे असे विधानं करतात आणि मग वाद वाढवतात. पण राजकारण करण्यासाठी आपल्याच धर्माबाबत चुकीचं बोलणं, नावं ठेवणं म्हणजे बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे. ही बौद्धिक दिवाळखोरी करणं हे काही सोडणार नाही आणि यातच यांना समाधान वाटतं. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच महत्त्वाच्या विषयासह आपण भेटणार आहोत. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.